Shri Siddheshwar terminal market yard व्यापारी संघाच्या वतीनं श्री गणेश जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजीपाला विभागात श्री गणेश जयंतीनिमित्त गणेशाची पूजा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे आणि आडत व्यापारी केदारनाथ बिराजदार यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी आरती आणि पाळणा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्व गणेश भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्व आडते, व्यापारी, माथाडी कामगार, मुनीम स्टाफ आणि शेतकरी बांधवांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी अडत व्यापारी रेवणसिद्ध आवजे, शांतवीरप्पा बणजगोळे, महेश ठेसे, वीरेश गाडेकर, संभाजी भोसले, गजानन होनराव, राजकुमार पौळ, अमोल बिराजदार, रुद्रेश पाटील, नारायण माशाळकर, मारुती बिराजदार, रोहित दहिटणे, सचिन हिरेमठ, प्रकाश यारगले, रेवणसिद्ध हद्रे, सुहास जाधव, सिद्धरामप्पा हुलसुरे, विजयकुमार तंबाके, वैजनाथ कदम आदींची उपस्थिती होती.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडत मुकुट शोभा तो भरा.